बडबड करत राहतो. आणि जास्त बोललं, जास्त बोललं की भांडणं होतात. तुम्हाला चांगला अनुभव आहे, पण तुम्ही काय सुधरत नाही. आमचं बोलणं किती चांगलं असावं. बानी ऐसी बोलिये मन का आपा खोय, औरन को शीतल करे, आपुआ शीतल होय, आपुआ शीतल होय. अरे असं बोला की दुसऱ्याला शांत करता करता आपण सुद्धा शांत झालं पाहिजे. पण आम्ही शांत होणारा बोलतच नाही, नुसते काडे टाकणारच आमचं. एका दिवशी मी कीर्तनाला चाललो होतो, प्रवचनाला चाललो होतो, 5 वाजल्या होत्या, प्रवचनाच्या गादीवर बसणार होतो, मंदिरात प्रवचन होतं. आणि मंदिरात प्रवचन असताना एका खिडकीतून आवाज आला. आवाज काय होता माहितीये? ए राणी, चल लवकर, प्रवचनाला उशीर झालाय. खिडकीतनं आवाज आला, ए राणी चल लवकर, प्रवचनाला उशीर झालाय. आता म्हणलं माणसं धरून आणली तरी कुणी प्रवचन ऐकत नाही, आणि ह्यो म्हणतोय राणी चल लवकर, प्रवचनाला उशीर झालाय. म्हणलं या महान माणसाचं दर्शन घेतलं पाहिजे. म्हणून मी त्या खिडकीत बघितलं तर खिडकीमध्ये एक गुराखी आपल्या म्हशीला राणी म्हणत होता आणि तो म्हशीला म्हणत होता, ए राणी चल लवकर, प्रवचनाला उशीर झालाय. म्हणजे तो अडाणी गुराखी आपल्या म्हशीला राणी म्हणतो. आम्ही शिकलेली माणसं आमच्या राणीला आमचं बोलणं घाण आहे हो, आमचं बोलणं बघा, बोलणं चांगलं असलं पाहिजे. अतिशय सुंदर बोला तुम्ही, आयुष्यात कधी भांडण तंटा होणार नाही.